Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि तुम्हाला सगळ्यांना जशी की कल्पना आहे, माझी मोठी ताई म्हणजेच आमची बबली अक्का आलेली आहे. आई बहीण कोणी आल्यानंतर गॅस जवळता येता, मी करू का, मी करू का, लुडू लुडू त्यांची चालू असते. पण मग मी सांगते की नाही, तुम्ही निवांत इथे बसा. कारण की काय होतं, किचनची साईज किती छोटी असो का मोठी असो, त्याच्या जवळपास कुणी असलं की मला उलटं काम उमजत नाही, असं काही होतं. तर असं तुमच्याबरोबरही होतं का, मला सांगा. तर इथे गप्पा मारता मारता माझं काम करायचं काम पण चालू आहे, कुकिंग पण चालू आहे आणि करीनाही उभी आहे, ती गप्पा मारते. आणि हे बघा, मध्ये मध्ये काहीतरी मी फनी ॲक्शन्स पण केल्या. तर स्वयंपाक करत आहे मी वांग्या बटाट्याची भाजी, जी की मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रशांतजींसाठी मी गावठी वांग्यांची सुकी भाजी, कारण की आपले प्रशांतजी नुसती भाजी खाताना, ती केली. आता वाफेवर शिजणार आहे ती इकडे. आणि इथे वांगे बटाट्याची पातळ भाजी आमच्या बहिणींसाठी करण्यात आलेली आहे.
आणि इथं माझा चहा बनतोय, अद्रक.
आणि हे बघा, इथे माझ्याकडनं एक मोठा कप होता, तो धक्का लागून पडला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. आज का कुणास ठाऊक, का कुणास ठाऊक म्हणजे आज आमच्या घरामध्ये दोन काचेचे कप फुटले. एक मी फोडला तेव्हा मला कोणी रागवलं नाही, एक करीनाने फोडला आणि तेव्हा मी तिला रागवली आणि मला नंतर रिअलाईज झालं की अरे, आपण पण एक कप फोडला आहे. तर इथे मी आता बाल्कनीमध्ये जाळं काढण्यासाठी आलेली आहे. तुम्ही तर समजलाच असाल की आज माझी हाऊस हेल्पर येणार नाही आहे. माझ्याकडे हाऊस हेल्पर फक्त झाडू आणि पोछ्यासाठी आहे. आज तुम्हाला मला महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी सांगायच्या आहेत त्या अशा आहे की आपल्याला प्रत्येकाला लक्ष्मीची खूप गरज असते. लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी माताही आणि पैसाही. जीवन जगण्यासाठी, जीवनातल्या प्रत्येक गोष्टीचा उपभोग घेण्यासाठी, मनासारखं जीवन जगण्यासाठी, आपल्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते. आणि त्याचबरोबर हेही सत्य आहे की जे म्हटलं जातं, मानवाच्या मूलभूत गरजा असतात रोटी, कपडा और मकान. त्या तर आपल्या मूलभूत गरजा आहे, त्याच्यासाठी पण आपल्याला पैसा हा लागतोच. आता पैसा कशा कशासाठी लागतो याबद्दल जर बोलायचं झालं ते अनगिनत आहेत अशा गोष्टी. अशी कोणतीच गोष्ट नाही जी बिना पैशाची येते, नाही का? इथे आपल्या करीना मॅडम झोपलेल्या आहेत. त्या घरी आल्यानंतर चांगल्या झोपा काढून घेतात, कारण एक्झाम पिरियडमध्ये ती फुल नाईट झोपते आणि मग आता घरी आली तर झोपा काढते मस्तपैकी. मी पण काय तिला डिस्टर्ब केलं नाही. तर हाऊस हेल्पर जी आहे माझी माधुरी, तिला झाडताना बघून तुम्ही अक्षरशः हसाल, कारण की ती उभ्यानेच घरं झाडते, बिलकुलही कमरेत वाकत नाही. मी खूपदा तिला ही गोष्ट सांगते देखील की बाई थोडंसं वाकून झाड, परंतु माधुरी ती माधुरीच आणि त्या लोकांना अनेक घरी कामं करायला जायची असतात, त्याच्यामुळे ते मोरीवरचं दोरीवर, चालत्यावर पालथं असंच काहीतरी करून जातात. तर ज्या वेळेस ती सुट्टी घेते ना, मला थोड्या वेळासाठी असं वाटतं की अरे हिने का सुट्टी घेतली, पण दुसऱ्या क्षणाला मला आनंद होतो की अरे वा, आता मी माझ्या घराची डीप क्लिनिंग करणार. तुम्ही माझ्या नेहमी व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला या गोष्टीची चांगली कल्पना आहे. मी नेहमीच सांगते तुम्हाला की मला साफसफाई करायला खूप आवडते. माझं माहेर आणि सासर दोन्हीकडच्या लोकांना या गोष्टीची चांगली कल्पना आहे की हिला फार स्वच्छता लागते, हिला काम करायलाही खूप आवडतं. आता आवड हा भाग जरी आपण सोडला तरी पण नियम काय सांगतो की आपण आपलं घर हे स्वच्छ ठेवलं पाहिजे. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीला राहायला आवडतात. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला लक्ष्मीची गरजही असते. अनेक लोकांना जीवनामध्ये खूप संकट, प्रॉब्लेम, अडीअडचणी असतात. आणि मी गावाकडे ज्यावेळेस जाते, जेव्हा काही गोष्टी कानावर येतात, दूरचे काही नातेवाईकांचे म्हणा, आजूबाजू घडत असणाऱ्या घटना म्हणा, काही गोष्टी आपण सगळंच लोकांबद्दल नाही सांगू शकत नावानिशी, पण अक्षरशः म्हणजे काही लोकांना खाय प्यायचे सुद्धा हाल असतात. तेव्हा इतकं वाईट वाटतं ना, आणि मग अशा वेळेस माणूस साहजिकच मनात भगवंताला धन्यवाद देतं की तुझ्या कृपेने आम्ही चांगलं जीवन जगत आहोत. मी घराची क्लिनिंग करते आणि भारतीताईने बबला अक्काने आमच्या देवांची पूजा केली आणि ती देवांचा कपडा जो आहे तो तिने वाळत टाकण्यासाठी बाल्कनीमध्ये नेलेला आहे. भगवंताची कृपा तर आहेच, पण ही सच्चाई पण फेटाळून चालणार नाही की घरातली जी आपल्या मेन व्यक्ती असते, मग ती स्त्री असो नाही तर पुरुष असो, जी लक्ष्मी कमवून घरात आणते त्या व्यक्तीचे देखील आपण आभार मानलेच पाहिजे. जे की आमच्या घरामध्ये आहे प्रशांतजी, माझे मिस्टर, जे खूप वर्कहोलिक आहे. त्यांना कामाचा कधीच कंटाळा येत नाही, त्यांना काम असल्यानंतर भूक तहान लागत नाही, खूप हार्डवर्किंग आहेत ते आणि त्यांच्यामुळेच आम्ही जे काही जीवन जगतोय त्याचं श्रेय मी नक्कीच त्यांना देईल, परंतु त्यांना देखील परमेश्वराचा साथ असते, आशीर्वाद असतो, हेही तितकंच खरं. अनेक स्त्रिया घराबाहेर पडून कामं करतात, पैसे कमवतात, घर चालवतात. ही ही एकदम सत्य बाजू आहे, जमेची बाजू आहे. इथे ताई मोबाईलमध्ये काहीतरी मला दाखवत होती आणि मग मी उभं राहून बघितलं.
परंतु ज्या स्त्रिया समजा घराबाहेर जात नाही, त्या फक्त घरातच राहतात, तर हाऊसवाईफ हा काय छोटा जॉब नाही आहे. इतका मोठी जबाबदारी आहे ती की आपण त्याला इतर कुठल्याच जॉबशी कम्पेअर करू शकत नाही. काय म्हणता ना, कंबर बसेना आणि काम दिसेना. कंबर नाही आहे ॲक्च्युली तो शब्द, पण मी इथे कंबर हा शब्द वापरला आहे. तर असंच काही असतं घरात राहणाऱ्या स्त्रीचं की ती कंटिन्यू काम करत असते. तर हाऊसवाईफ असो नाही तर वर्किंग असो, सगळ्या स्त्रिया आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. आणि मी खरं सांगते तुम्हाला, ह्या गोष्टी खरोखर खूप मॅटर करता की तुम्ही तुमचं घर कसं ठेवताय. आपल्या घरातले काणे कोपरे एकदम स्वच्छ असले पाहिजे. घरामध्ये विनाकारण अडगळीचं सामान जमा करून ठेवता कामा नये. ते जर आपल्या उपयोगात येणारं नसलं तर एक तर ते कुणाला तरी देऊन द्यावं, जर कुणाच्या वापरात येण्यासारखं असेल तर, नाहीतर ते त्याची काहीतरी विल्हेवाट लावावी. पण उगाच विनाकारण घरामध्ये सामान भरून ठेवू नये, अडगळीच्या खूप वस्तू जमा करून ठेवू नये. आणि जसं मी म्हटलं, आपल्या घरातला काणा कोपरा स्वच्छ असलाच पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या घरातली प्रत्येक वस्तू ही देखील स्वच्छ असली पाहिजे. जेव्हा आपलं घर पूर्णपणे स्वच्छ असतं तेव्हा घरामध्ये खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. घराचा मेन दरवाजा देखील रोज स्वच्छ केला पाहिजे. सकाळ संध्याकाळ देवांची पूजा, आरती, नैवेद्य देवाला दाखवला पाहिजे. त्याचप्रमाणे घरामध्ये भांडणं, कटाकटी वगैरे नाही करायच्या, ज्याच्यामुळे घरामधलं वातावरण खराब होतं आणि सगळ्यांचे मूड देखील खराब होतात आणि आपल्याला होणारं काम देखील होत नाही. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करून वागलं पाहिजे. घरामध्ये जेवढेही लोकं राहतात त्या सर्वांनी घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घरातलं वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नेहमी चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे, इतरांनाही चांगल्या गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि आपण सर्वांनी देखील चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे. त्यामध्येच घराची स्वच्छता हे सुद्धा खूप मेन गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण की आपण बाहेर काही कामानंतर कामासाठी गेलो, परंतु घरात आल्यानंतर आपल्याला जे एक नाही का आपण असा एक श्वास सोडतो, निश्चिंततेचा श्वास, की आलो बुवा घरी आपण, तर ते जे सुख आहे, ते जे फील आहे, ते आपल्याला आपलं घरच देतं. आणि म्हणून आपण आपल्या घराची काळजी घेतली पाहिजे, स्वच्छ ठेवलं पाहिजे. काणे कोपरे हे आपल्या घराचे स्वच्छ असले पाहिजे आणि आपलं घर स्वच्छ आणि सुंदर असलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपले विचार देखील स्वच्छ आणि सुंदर असले पाहिजे. आपण नेहमी दुसऱ्यांबद्दल चांगलेच विचार ठेवले पाहिजे.
या सगळ्या गोष्टींचे आपण पालन केले तर लक्ष्मी माता नक्कीच आपल्यावर प्रसन्न राहील आणि आपल्याला कुठल्याच वाईट गोष्टींना सामोरं जावं लागणार नाही.
तर आज माझ्या लंचची रेसिपी आहे शाकशुका. मी यूट्यूबवर शॉर्ट बघितला अदिती रावचा. तर मी पॅनमध्ये टाकलं घी 1 टेबलस्पून, मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकली थोडी, मग मी टाकले अनियन असे मून शेप्ड कट करून आणि थोडं त्यांना पिंकिश होऊ देईल. जोपर्यंत आपला अनियन फ्राय होतोय तोपर्यंत मी चिली गार्लिक ऑइल बनवेल. तर मी इथं चिली टाकली, इथं चिली पावडर टाकली आहे, गार्लिक्स टाकले आहे 2-3 आणि थोडं नमक टाकून यांना नीट कुटून घेईल, सो that आपल्याला एक पेस्ट टाईप कन्सिस्टन्सी भेटेल थोडी त्याची. आपले इथं अनियन्स पिंक झाले तर आपण याच्यामध्ये थोडं नमक टाकू, थोडीशी तिखट, लाल मिरची पावडर आणि हळदी, आणि आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपण 3 अंडे टाकू. क्रॅक ओपन करून नुसतं ले करायचे आहे त्याच्यात आणि जास्त असं मिक्स नाही करायचे का मी काहीच असं स्टर नाही करायचं, नुसतं ले करून त्याला स्टीमवर बॉईल म्हणजे स्टीम होऊ द्यायचं एग्जला. आता ते थोडे स्टीम झालेले दिसत आहेत तुम्हाला, त्यांनी ऑइल सोडायला सुरू केलं आहे. तर हे जे जिंजर गार्लिक मी जी गार्लिकची पेस्ट केली होती त्याच्यात थोडं ऑइल टाकून मी ते एग्जवर ले करून दिलं, थोडं स्पायसीनेस एक्स्ट्रा ॲड करायला, आणि अजून स्टीम केलं 5 मिनटं. सो here ready आहे माझं शाकशुका विथ ब्रेड.
हॅलो गाईज, घराची संपूर्ण क्लिनिंग केल्यानंतर तेव्हाच मी आंघोळ केली होती. आंघोळ केल्यानंतर जेवण केलं. ॲक्च्युली त्या दिवशी बघा आम्ही वर्षाचा पहिला दिवस म्हणून बिर्ला मंदिरला गेलो होतो. तर मी बोलली की वांग्याची भाजी केली होती, भरलेल्या वांग्याची, आणि काही वांगी बाकी होती. तर मग मी आज वांगा बटाट्याची पातळ भाजी बनवली होती लंचला आणि पोळ्या बरोबर आम्ही उडदाचे पापड वगैरे भाजून घेतले, लोणचं असतं. आणि आम्ही दोघीच होतो, प्रशांतजी नाही म्हटले यायला, ते आलेही असते तरी त्यांच्यासाठी मी वांग्याची सुकी भाजी बनवली होती. करीना आणि तिच्या स्वतःसाठी तिने काय बनवलं ते तर मी तुमच्याशी शेअर केलं. की संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, चहाची वेळ झालेली आहे. आता करीनाला सांगितलं आहे चहा बनवण्यासाठी. करीना चहा खूप छान बनवते. ठेवला का दीदी चहा?
हो.
चहामध्ये कुठले कुठले मसाले?
इलायची, क्लोव्ह, दालचिनी, जिंजर.
अच्छा, माझ्यासाठी पण ठेवला का?
हो.
तुझ्यासाठी पण ठेवला का?
नो.
तुला नाही पाहिजे का चहा?
आता तर खाल्लं.
तुला यायचं बेटा डीमार्टला?
नाही.
चक्क?
काय कर?
तू जे डीमार्ट मधून जे तुझं खाय तू तिथं तिथलं गे डीमार्टला घेशील ना.
हां.
आणि असं जळका जळका वास कसला येतो?
काच फुटला. मी ब्रेड तोपर्यंत ठेवले होते तव्यावर.
देवा, किती नुकसान! ब्रेड पण जळून गेले का? पॅन पण जळाले का? वडिलांनी दुधाचे भांडे, कढया सगळं जाळून पोळून ठेवलं. राहिली सायली बाकी कसर पुरी करण्यासाठी मुलगी आलेली आहे.
नाही, ह्याचा जास्त आहे, तिकडचा कमी आहे.
आणि हे बघा, छोटे छोटे कप. एवढा छोटा छोटा चहा केला आणि एवढा मोठा बिस्किटचा डब्बा आमच्या पुढे ठेवला, म्हणजे माणूस त्यात बुडवून बिस्किट खाईल किती आणि चहा पिईल किती.
टिनू, आ एवढंच चाल.
मी स्वतःच्याही केसांना भरपूर असं तेल लावून घेतलं आणि खूप बारीक वेणी येते माझी, अक्षरशः करंगळीसारखे म्हटलं तरी चालेल. आणि इथे ताईच्याही केसांना तेल लावते, तर माझी बहीण अक्का बोलली की खूप दिवस झाले मला असं कोणीच तेल लावलेलं नाही, तर मी म्हटलं चल लावून देते. आई बहीण याच्यासाठीच असतात नाही का, आपण एकमेकींच्या केसांना तेल लावावं, तेवढंच थोडंसं मायेचा काय म्हणता ना त्यातला छान वाटतं बुवा असं. तर मी तिच्या केसांना छान असं तेल लावून दिलं, मसाज केला. टीव्हीवरती मूव्ही चालू होता, कृष्णा कृष्णा कॉटेज. तेव्हा ती हॅपी होत होती की किती छान करते तू, म्हणून तिने मला हग देखील केलं. बराच वेळ मी तिच्या केसांची मॉलिश केली मूव्ही बघता बघता. खूप छान वाटलं तिला. या जेवायला.
या दोघी बहिणींना बघा खाली बसून घेतलं. डायनिंग टेबल आहे एवढा मोठा.
मी फर्स्ट टाइम ॲक्च्युली अशी भारतीय बैठक घालून जेवण करते माझ्या घरात, कारण आमच्या भारतीताई जमीन से जुडे हुए आहेत. त्या जमिनीवर बसून जेवता. इवन त्यांनी चटाई देखील घेतली नाही, जबकि मी चटाई हातो हाती हाती काय म्हणतात असं लवकर घेता येईल, हाती ठेवलंय.
Easy to reach guys, easy to reach.
तरी त्यांनी चटई घेतली नाही, त्या खाली बसल्या. हे बघा, मग मी बी खाली बसून घेतली.
इकडं इकडं.
त्या बिस्किटचा डबा कोणीतरी त्याच्यावर ठेवून दिला.
मी.
आणि मी बनवलेली आहे खिचडी. या खिचडी खायला.
छान बनवली, खूप तेल टाकलं खिचडीला आणि अजून वरतून टिनू तूप टाकत होती, पण मी नाही टाकू दिलं. म्हणजे यांनी असं ठरवलंय भारती त्याला डबल करून पाठवायचं असं.
नाही ग, म्हणजे असं बरं वाटतं ना, तब्येत सुधारली बुवा. ते आम्ही पोळ्या घेऊन चाललो. डीमार्टला जायचं होतं, तो प्लॅन कॅन्सल झाला. आम्ही दोघी बहिणी ऑइली चपू चपू झालेलो आहोत, तर पण ठीक आहे, जशाही आहोत मंदिरात जायला काय फरक पडतो, आपलं सोसायटीचंच मंदिर आहे.
बिचारा गरीब आहे ना पण ह्या.
काय माहिती, बाकीच्यांना माझ्याशी तर खूप चांगलं आहे. मी तुला घेऊनच
हा.
गाईज, कोण असं म्हणतं की लहान मुलंच मोबाईलच्या नादी लागतात? <laughs> हे बघा, आमच्या ताईसाहेब, आमची अक्का.
हा का?
आधी आमची अक्का एवढी साधी सिंपल, तिच्याकडे छोटासा मोबाईल असायचा, पण अक्का आता काय थांबायला तयार नाही बुवा.
आता दिला बाई माझ्या सोनूनी मला.
हो ना.
बर्थडेला. काही येत नाही, शिकू राहिले मी.
येतं ग, सगळं येतं, काही नाही.
शिकते शिकते.
तू हँडल केलं ना बरोबर येईल तुला, सगळं येईल बघ. 11ला 10 कमी आहे. आमची जेवणं वगैरे झाली, किचन वगैरे सगळं आवरून झालं. प्रशांतजी थकलेले असतात तर ते झोपी जातात लवकर, ते झोपून गेले. करीनाही आता जस्ट मला गुड नाईट म्हणून गेली बेडरूममध्ये. आम्ही दोघी बहिणी मोबाईल घेऊन बसलो आहे. <laughs> तर बरीच वर्ष ताई घेऊ शकत नाही असं नाही, ती केव्हाही घेऊ शकत होती, केव्हाही घेऊ शकत पाहिजे. पण ती असंच म्हणायची की मला काय करायचं आहे, मला काय करायचं आहे. इव्हन मुलं पण म्हणायची की मम्मी तुला घेऊ बुवा अँड्रॉइड मोबाईल, पण मग ती नाही नाही म्हणायची की मला काय करायचं आहे, मला काय करायचं आहे. पण तिच्या लास्ट बर्थडेला मग तिच्या मुलाने, सोनूने तिला अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला. पण आता घरामध्ये छोटी छोटी नातवंड आहे तिची या, तर मग नातवंडांमध्येच बिझी असते. सून बिचारी कामात, काम काय घरातलंच त्यांचं, दोघं तीन चार जणांचं स्वयंपाक हे, दोघी सासू सुना मिळून कामही करतात. कधी ती पोरांना सांभाळते, कधी ही सांभाळते, मग त्याच्यातच बिझी असतं. तर एवढं मोबाईल जरी घेतला पण ती काय मोबाईलवर टाईम ती टाईमपास नाही करत बुवा असं.
घेतच येत नाही मला घरी. आता इथून मागतो ना.
घेताच येत नाही मोबाईल, कारण मग आर्यन पण मागतो आजीकडे असले की, मग त्याच्यामुळे ती पण घेत नाही.
हा.
आणि मग आता तिला ना हरिपाठ म्हणते ती रोज, तरी त्या हरिपाठाचं पुस्तक आणायला विसरली आहे. यूट्यूबवर तर सगळंच मिळून जातं. मग ती हरिपाठ आपण कसं आहे मोबाईलवर, तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना आहेच, आपण यूट्यूबवर जे बघितलं आपण सेकंड टाईम यूट्यूबवर गेलो की त्याच्याशी रिलेटेडच गोष्टी येतात. मग ती हरिपाठ ऐकल्यामुळे मग ते तिला देवाचे भजन, देवांचे विचार असे तसंच येत राहतं, मग ती बघत राहते. आणि लकीली इथे आल्यापासून माझे पण व्हिडिओ बघायला लागली. मी तिला सांगितलं की सर्च बारमध्ये तू सुपर मॉम टाकलं की तुला मग, आणि सबस्क्राईब करून दिला. आत्ता इथं आल्यानंतर माझा चॅनल तिच्या मोबाईलवर सबस्क्राईब केला, विचार करा. तर आता बघते ती, त्यानिमित्त टाइमपास होतो. आपण सगळेच जण यूट्यूबकडून बऱ्याच चांगल्या गोष्टी शिकलेल्या आहे. जसं तुमच्यापैकी बऱ्याच जणी मला कमेंट करता की तुझ्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, तसंच तुमच्याकडून सुद्धा मी खूप काही शिकली आहे. बऱ्याच ताईंनी कधी कमेंट करून असं नाही असं कर, हे कर, ते कर, हे नको करू, असं नको करू, तर तुमच्याकडूनही मी शिकली आहे. यूट्यूबवर आहे ना चांगल्या पण गोष्टी आहे, वाईट पण गोष्टी आहे.
कुठल्याही गोष्टीचे दोन पैलू असतात, चांगले आणि वाईट. आता ते घेणारावर आहे, तुम्ही काय घेता, तुम्ही काय बघता, नाही का, तुम्ही काय उचलता, तुम्हाला काय आवडतं. तर आपण चांगलं बघितलं, चांगलं शिकायचं असलं आपल्याला तर आपण चांगल्याच गोष्टी बघतो आणि आत्मसात पण करतो. तर आम्ही दोघीजणी आता, मी शक्यतो रात्री व्हिडिओ एडिट करते आणि मग ती पण माझे व्हिडिओ बघते. आता सध्या तर आवाज येत असेल तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये, माझा व्हिडिओ बघते, कारण ती जुने पण बघते, कारण तिच्याकडे आधी अँड्रॉइड मोबाईल नव्हता. आणि मग काही काही यूट्यूबरचे मी पण तिला सजेशन दिले की छान असतात बॉयांचे बघ असं. तर आता चला मी व्हिडिओ एडिट करते आणि आम्हाला झोपायला लागली की मग आम्ही जाऊ बेडरूममध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.